पिंपरी चिंचवड शहरातील मोरवाडी कोर्टाच्या मागे जे आहे मोठ्या प्रमाणात 2 दिवसापूर्वी जे आहे भीषण आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमुळे संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकच खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. ही आग इतकी भीषण होती की या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गतील 12 ते 13 अग्निशमक दलाच्या बंबाची गरज लागली ही आग विझवण्यासाठी. आपण पाहू शकतो, हा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी ही आग लागली होती. आपण जर हा परिसर पाहिला तर हा एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि ह्या ठिकाणी जे आहे अनधिकृतपणे जे आहे केमिकल कंपनीतल्या केमिकलचा स्क्रॅप असेल, त्याचबरोबर रबरचा स्क्रॅप असेल, तो या ठिकाणी साठवण्यात आला होता. या ठिकाणचे जे स्थानिक रहिवासी यांनी वारंवार जे आहे महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली होती की या ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू शकते, त्या अनुषंगाने तुम्ही पावलं उचला. पण ज्या गोष्टीची नागरिकांना भीती होती तीच गोष्ट घडली. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी भीषण आग लागली होती. या आगीमुळे जे आहे संपूर्ण परिसर हादरलेला आपल्याला पाहायला मिळाला. जर आपण हा जर एरिया पाहिला तर या ठिकाणी जे आहे अग्निशमक दलाचं असं म्हणणं आहे की आम्ही आग आटोक्यात आणली आहे. पण जर आपण हा आत्ता जर परिसर पाहिला, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अद्यापही जे आहे धुराचे लोट जे आहे ते हवेत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात लोक राहत असतात. या ठिकाणी लोकवस्ती देखील आहे. या ठिकाणचे जे नागरिक आहे यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. हा जो धूर आहे हा त्यांच्या घरात जातोय. काही सकाळचीच घटना आहे. या ठिकाणचे दोन वृद्ध नागरिक आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना देखील दवाखान्यात हलवायला लागलं. दादा, काय सांगाल, या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आग लागली होती, तुम्ही या ठिकाणी राहता. पालिकेचं असं म्हणणं आहे की या ठिकाणची आग जी आहे ती आटोक्यात आली आहे, पण अजूनही इथला धूर संपलेला नाही. नेमकं काय म्हणणं आहे?
त्या धूर संपलेला नाही, याच्यामुळे आम्हाला इतका ताप होतो, रात्री झोपता येत नाही. सेकंड थिंग, त्याच्यामुळे सगळं खिडक्या दरवाजा बंद करायला लागतं. There is no ventilation. त्याच्यामुळे काय होतं की आजारी पडायची वेळ आली. एकतर माझ्या बायकोच्या दम्याच्या आजारी आहे, त्याच्यामुळे दवाखान्यात न्यायची वेळ आली. माझ्या सासूबाई सिनियर सिटीजन आहे, त्यांना पण हे त्रास झाला. आणि मॅक्सिमम इथं लोक सिनियर सिटीजन राहतात. एक सगळं सिनियर सिटीजन आहे मॅक्सिमम. हर एकांना या धुवामुळे इतकं त्रास झाला ना, राहता येत नाही ना बाहेर जाता येत नाही. व्हेंटिलेशन हे बघा, तेवढं तुम्ही पाहिजे तर तेवढं घर दिसतो, सगळं खिडकी दरवाजा सगळं बंद आहे.
साधारण या ही जी सोसायटी आहे, याच्यात किती लोक राहतात?
इथं कमीत कमी 100, 98 फ्लॅट आहे. तुम्ही अंदाज करा, एक फ्लॅटमध्ये सहा जण म्हणला तर पण किती जण असेल?
A to B 96 फ्लॅटमध्ये सहा जण ॲव्हरेज धरा, किती जण आहे?
ही आग लागली होती, त्यानंतर जे अग्निशामक दल आहे, पालिका प्रशासन यांनी आग विझवली होती, पण हा धूर कधीपासून यायला लागला?
अहो, तू ती दिवस आग लागली होती तेव्हापासून धूर चालू आहे. त्याच्यानंतर एव्हरी डे, हर दिवशी आम्ही त्याला फोन करतो की अरे धूर बंद कर. आजच्या रिस्पॉन्स त्यांना काय माहिती आहे का? 20 फूट टायर असल्यामुळं आम्ही आमच्या प्रयत्न चालू आहे.
पालिका प्रशासनाचं म्हणणं आहे की या ठिकाणचा जो स्क्रॅप आहे तो मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता, ज्यामुळे ती आग आज पण विझलेली नाहीये.
20 फूट टायर आहे.
बाबा, काय म्हणणं आहे तुमचं? तुम्हाला काय त्रास होतोय?
त्रास म्हणजे हे धुरामुळे ना, एक तर झोप येणार, रात्रभर जागून काढलेत. हे बघ, इथून स्टार्टिंगला इथं लागली, इथं दूर निघतोय का?
हा, हा.
जर इथून बुजवायचं सोडलं, आग लागते इथं, आग तर अजून बी आहे. 15 मिनिटामध्ये आग इतकी भराभरा तिथं पर खालपर्यंत गेली आणि ह्यांनी ते पोती बिती ओढून सगळे त्या कोपऱ्यापर्यंत नेलेले.
आता सध्या काय परिस्थिती, तुम्हाला काय त्रास होतोय?
त्रास म्हणजे श्वासोच्छ्वासाचा त्रास असतो, श्वासोच्छ्वासाचा त्रास होतो खाली.
ताई, काय म्हणणं आहे तुमचं? या ठिकाणी जे ज्येष्ठ, सकाळीची घटना आहे, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांना दवाखान्यात न्यायला लागले, या धुरामुळे त्यांना त्रास झाला, काय म्हणणं आहे?
अगदी खरं आहे की हा जो त्रास आहे आम्हाला, हा 3 दिवसापासून आम्हाला हा त्रास होतोय आणि सकाळपासून जर धूर आहे तर दोन ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्यात तर नेलंच आहे. इवन माझ्या मिस्टरांचं आता ब्रेनचं ऑपरेशन झालेलं आहे. घरात आमच्या कॉलनीमध्ये जे आहेत तर मिनिमम सगळे जवळजवळ 80च्या पुढील आहेत आणि सगळ्यांना घशाचा त्रास होतो. इवन मला देखील डोकंदुखी आणि घशाचा त्रास होतोय. लहान लेकरं आहेत, बाहेर निघता येत नाहीये आणि सगळ्यांना दारं खिडक्या बंद करून बसल्यामुळे त्रास होतोय. आम्ही सगळ्यांना
मला पण सकाळपासून मला चक्कर यायला लागली आणि अशी ह्या धुरानं असं श्वासोश्वास हे झालाय आणि त्याच्यामुळं मला चक्कर यायला लागली ह्या धुरामुळं. म्हणजे मी घरातच आहे.
आमच्याकडे लहान बाळ आहे, लहान बाळाला तर किती त्रास होतोय, अजिबात बाहेर येता येत नाहीये.
चक्कर यायला लागली.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे पालिका प्रशासनाने कुठेतरी आश्वासन दिलं होतं की ही आग लवकरात लवकर आटोक्यात येईल, पण जर आपण पाहिलं तर 2 दिवस उलटून गेलेत, अद्यापही जे आहे आग प्रॉपरली विझलेली नाही आहे. या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने जे आहे ते तो कचरा हलवण्याचं काम सुरू आहे. पालिकेचं असं म्हणणं आहे की ही जी जागा आहे, हा डम्पिंग यार्ड, या ठिकाणी 20 फूट खालपर्यंत जे आहे टायरच्या स्क्रॅपचा कचरा आहे, ज्याची आग अद्यापही विझलेली नाही. आपण जरा संपूर्ण परिसर पाहिला तर या ठिकाणी जे आहे फॅक्टरी असतील, या पलीकडच्या बाजूला झोपडपट्टी आहे आणि आपण जो आत्ता उभा आहोत हा मोरवाडी कोर्टाच्या मागचा एरिया आहे, ज्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक राहत असतात आणि त्यांना देखील ह्या धुरामुळे त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्यांनी पालिकेकडे वारंवार देखील तक्रार करून देखील पालिकेने अद्यापही यावर कोणताही निर्णय घेतला नाही, असं नागरिकांचा गंभीर आरोप आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.